ही पावडर खा, 18 प्रकारचे व्हिटॅमिन्स मिळतील, नाहीतर ही पावडर खा, 100 पर्यंत पुरेल एवढं कॅल्शियम आणि आयर्न मिळेल. या सगळ्या गोष्टी बोलायला आणि ऐकायला चांगल्या वाटतात, पण प्रत्यक्ष असं कधी काही घडत नाही. आणि त्यामुळेच भारतातल्या 85% लोकांमध्ये आज पण कुठल्या ना कुठल्या पोषण तत्वाची हमखास कमी असते. जीवनसत्व कमी झाल्यावर कुणाला थकवा येतो, कोण दिवसभर झोपून राहतं, कुणाचे केस गळतात, कुणाचे हातपाय दुखतात, कुणाला त्वचेचे त्रास होतात. त्याच्यामुळेच आज मी घेऊन आलो आहे या सर्व कमतरतांवर फक्त आपल्या आहारातून मात करण्याचा राजमार्ग. व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात आधी मी तुमचं जीवन ऊर्जामध्ये स्वागत करतो. जीवन ऊर्जा चिकित्सालयात साल 2009 पासून गुडघ्याच्या वेदनेने त्रासलेल्या हजारो रुग्णांना पुन्हा वेदनामुक्त जीवन मिळालं आहे. पोषण मूल्य मिळवण्यासाठी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय खायचं, काय प्यायचं हे बारकाईने समजावं लागेल आणि त्याच्यासाठी लक्षपूर्वक ऐका. सर्वप्रथम आपल्याला सकाळी उठल्यावर 2 ग्लास कोमट पाणी हळूहळू प्यायचं आहे. पाणी पिताना ते हळूहळू एक एक घोट करत प्या. जर तुम्ही एका दमात पाणी पिलात तर आपल्या मूत्राशयावर ताण येऊन सतत लघवीला जावं लागेल आणि शरीराला पाणी पिल्याचा काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे पाणी हळूहळू बसून प्या. गरम पाणी हळूहळू पिल्याने आपली किडनी पण डिटॉक्स होते आणि शरीरात एक प्रकारचा हलकेपणा येतो. सकाळी उठल्या उठल्या तर गरम पाणी आपल्याला हळूहळू प्यायचंच असतं. त्याच्यानंतर शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट वाढवण्यासाठी आणि हाडांमधलं लुब्रिकेशन टिकवून ठेवण्यासाठी अनुशापोटी कमीत कमी 10 दिवस मधामध्ये फर्मेंट केलेली लसणाची एक पाकळी आपल्याला खायची आहे. त्याच्यानंतर रोज सकाळी आवळा, आले आणि कोरफडीच्या गराचा 4 चमचे रस पाण्याबरोबर प्यायचा आहे. आयुर्वेदानुसार आवळा, आलं आणि कोरफड यांचा रस शरीरातला चयापचय वाढवतो. आवळा खाल्ल्याने पोटातली पाचक अग्नी वेगवान होते. कोरफडीच्या रसामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर आणि व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन के असल्यामुळे हाडांमध्ये पुन्हा वंगण बनून हाडे कायम लवचिक राहतात. त्याच्यानंतर आपल्याला नाश्त्याच्या वेळेस कोहळ्याचा रस प्यायचा आहे. मित्रांनो, कोहळ्याचा रस सर्व प्रकारचे जीवनसत्व आणि खनिजांचा समृद्ध स्रोत असतो. कोहळ्यामध्ये कॅल्शियम, लोह, फॉस्फरस, तंतुमय आणि पिष्टमय पदार्थांबरोबरच सर्व प्रकारची जीवनसत्व आणि खनिज तत्व विपुल प्रमाणात असतात. कोहळ्याचा रस बनवताना साल आणि बिया काढून मिक्सरमध्ये कोहळा बारीक करायचा व कापडाने गाळून त्याचं पाणी आपल्याला प्यायचं असतं. कोहळ्यात असलेल्या प्राणशक्तीमुळे अनेक आयुर्वेदिक ग्रंथांनी कोहळ्याला सर्वश्रेष्ठ फळ मानलं आहे. कोहळा हा प्राणशक्तीने एवढा ओतप्रोत भरलेला असतो की अनेकदा कोहळा हा खराब न होता 2-2, 3-3 वर्ष टिकलेला आपण पाहतो. कोहळ्याचा रस पिल्याने कोहळ्यामधली सर्व प्राणशक्ती आपल्या शरीरात प्रवेश करते आणि शरीराला ऊर्जावान आणि चिरतरुण बनवून शरीराची आतून शुद्धी करते. हीच कोहळ्याची प्राण ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेशित व्हावी यासाठी पूर्वीच्या काळापासून घराच्या प्रवेशद्वारावर कोहळा बांधायची प्रथा चालू झाली होती. त्याच्यानंतर नाश्त्याच्या वेळेस आपल्याला भिजवलेले ड्रायफ्रुट्स खायचे आहेत व त्यात पण हाडांना बळकटी देण्यासाठी जर्दाळू, अंजीर, काजू किंवा बदाम व शेंगदाणे, मनुके, खारीक किंवा खजूर या 8 पैकी 3 तरी पदार्थ न चुकता दररोज खायचे आहेत. इतिहासात असं दिसतं की 5000 वर्षांपासून आपले पूर्वज हा सुका मेवा खात आले आहेत. रोज सकाळी 15-20 ड्रायफ्रूट खाल्ल्याने आपला मेंदू तल्लख होतो, भरपूर प्रोटीन मिळतात व त्यामुळे शरीरातल्या 650 स्नायूंना शक्ती मिळते, हाडे बळकट होतात व त्याच्यातून लोह मिळाल्याने शरीरात कधी रक्ताची कमी होत नाही. ही सर्व ड्रायफ्रूट रात्रभर भिजवून खायचे आहेत व त्याचबरोबर बदाम भिजवल्यानंतर त्याचं साल काढूनच खायचं आहे, नाहीतर बदामाच्या सालीमधले अँटीन्यूट्रिएंट्स त्याच्यातील पोषण मूल्यांना शरीराच्या आतपर्यंत पोहोचू देत नाहीत. आता एवढं खाऊन पण जर आपल्याला भूक असेल तर आपण नाश्त्यासाठी नाचणी, ओट्स, मूग, राजगिरा, तीळ व दही या 6 पैकी एखादी गोष्ट खाऊ शकतो. या सर्व गोष्टी कॅल्शियम, प्रोटीन, फायबर आणि सर्व प्रकारच्या खनिज तत्वांचा सर्वोत्तम स्रोत असतात. यातील नाचणी खाण्यासाठी आपण नाचणीचा डोसा किंवा नाचणी सत्वाची खीर बनवू शकतो. ओट्स खाण्यासाठी ओट्स उपमा किंवा ओट्सचं दिरडं करू शकतो. मूग खाण्यासाठी मोड आलेले वाफवलेले मूग किंवा मुगाचं दिरडं बनवून खाऊ शकतो. त्याचबरोबर राजगिऱ्याचा लाडू आणि दूध यांना एकत्र करून पण आपण खाऊ शकतो किंवा दही आणि मखाना एकत्र करून पण आपण खाऊ शकतो किंवा तीळ आणि गुळाचे 2 लाडू खाल्ल्याने पण आपल्या हाडांना नवीन शक्ती मिळेल. नाश्ता करताना या सर्व पदार्थांपैकी एखादी गोष्ट नाश्त्यासाठी खायची आहे. असा नाश्ता केल्यास 7 जन्मापर्यंत आपल्या शरीराला कुठल्याही मिनरलची कमी कधीच पडू शकत नाही. त्याच्यानंतर हाडांच्या बळकटीसाठी जेवणामध्ये आपल्याला अशी भाजी खायची आहे ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, प्रोटीन्स आणि फायबर असले पाहिजेत. आपण खात असलेल्या भाज्यांपैकी भेंडी, शेवगा, राजगिरा, लाल माठ, पालक, मेथी आणि आळू या 7 भाज्या आणि कडधान्यांपैकी हुलगा किंवा मूग किंवा हरभरा या निकषांवर पूर्णपणे खरे ठरतात. त्याच्यामुळे या 10 पैकी एक भाजी तरी न चुकता आपल्या रोजच्या जीवनात असलीच पाहिजे, तरच आपली हाडं 100 पर्यंत मजबूत आणि दणकट राहतील. मित्रांनो, फक्त लक्षात ठेवा की हुलगा, मूग आणि हरभरा या तिन्ही कडधान्यांना भिजवून त्यांना मोड आल्याशिवाय भाजी करायची नाहीये. ज्यावेळी या कडधान्यांना मोड येतात तेव्हा त्यांच्यात नवीन जीवन फुलवण्याची प्राणशक्ती असते. त्यामुळे मोड आल्यावर खाल्ल्यावरच आपल्याला सर्वोत्तम फायदा होतो. त्याचबरोबर भाजी करताना अजून एक सूचना महत्त्वाची ठेवा की शरीरातलं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी भाजी शिजवताना ती कंपल्सरी लोखंडाच्या काळ्या कढईतच करायची आहे. त्याचबरोबर आपण गहू किंवा ज्वारी यांची चपाती किंवा भाकरी खाण्याबरोबर जेवताना त्याच्या ऐवजी नाचणीची भाकरी खायची आहे. नाचणीचं पीठ दळताना पण त्यात थोडं राजगिरा, थोडे ओट्स आणि सोयाबीन हे टाकून नाचणीच्या पिठासोबत एकत्र दळायचं आहे. 100 ग्रॅम नाचणीमध्ये 300 मिलीग्रॅम आणि 100 ग्रॅम राजगिऱ्यामध्ये 340 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. नाचणीमध्ये आयर्न, पोटॅशियम असल्यामुळे नाचणी खाणाऱ्याचे हिमोग्लोबिन कधी कमी होत नाही. राजगिऱ्यामध्ये पण व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी आणि मॅग्नेशियम आणि 9 प्रकारचे अमिनो ॲसिड्स असतात.
या भाकरीचा ग्लायसेमिक इंडेक्स पण कमी असल्यामुळे अशा मिक्स पिठाची भाकरी खाणाऱ्याचे वजन त्याने 4 भाकऱ्या खाल्ले तरी वाढणार नाही. बसल्यावर उठताना गुडघ्यातून कटकट आवाज येत असेल, हाडं मोडत असतील, कमी वयात दात खराब होत असतील तर हा सुद्धा कॅल्शियमची कमी असल्याचा स्पष्ट सिग्नल असतो. शरीरातलं 90% कॅल्शियम आपल्या दातांमध्ये आणि हाडांमध्ये डिपॉझिट असतं. कॅल्शियम कमी झाल्यावर हाडांचे किंवा दातांचे त्रास हे हमखास होतात. बरेच जण कॅल्शियमच्या गोळ्या खातात, पण खरं तर या गोळ्या खायची आपल्याला गरज नसते. कॅल्शियमची कमतरता वेगाने भरून काढण्यासाठी चीज, पनीर, दही आणि ताक या 4 पैकी एक गोष्ट तरी दररोज खाल्ली पाहिजे किंवा हे शक्य नसेल तर कंपल्सरी दररोज 2 चमचे तीळ बारीक चावून चावून खाल्ले पाहिजेत. त्याचबरोबर कॅल्शियमची कमतरता वेगाने भरून काढण्यासाठी आयुर्वेदामध्ये दही आणि चुन्याचा फॉर्म्युला सांगितला आहे. त्याच्यासाठी गव्हाच्या एका दाण्या एवढा खायचा चुना, म्हणजे अत्यंत थोडा खायचा चुना दह्यामध्ये मिसळून रोज खायचा आहे. दह्यातल्या फॅट्समुळे या चुन्याचं ॲब्सॉर्प्शन खूप चांगल्या पद्धतीने होतं. 2-3 महिने करून बघा, तुमच्या हाडांमधून येणारा कटकट आवाज हा पूर्णपणे बंद होईल. खायचा चुना तोंड जाळू शकतो, त्याच्यामुळे खूप थोडा वापरायचा आहे. आपल्याला कोणत्याही पान शॉपवर किंवा किराणा मालाच्या दुकानात खायचा चुना मिळून जाईल. आणि जर कॅल्शियमच्या कमतरतेने गुडघे पूर्ण झिजले असतील तर आजच्या आज जीवन ऊर्जा चिकित्सालयाला संपर्क करायचा आहे, कारण जीवन ऊर्जाकडे असं एक तंत्रज्ञान आहे की जे कोणतीही कॉम्प्लिकेशन्स न वाढवता फक्त आपल्याच हिलिंग फॅक्टरच्या मदतीने गुडघा पुन्हा निरोगी बनवू शकतो. गुडघ्याला पूर्ण फायदा देणारी ही उपचार पद्धती फक्त वेदनेलाच आळा घालत नाही, तर गुडघ्याचं कार्टिलेज पुन्हा रिपेअर करू शकते. पूर्वी फक्त सेलिब्रिटीज पर्यंत मर्यादित असलेली ही थेरपी जीवन ऊर्जाने सर्वसामान्यांच्या आवाक्यात आणली आहे. हिच्या मदतीने आम्ही गेल्या 16 वर्षात 30,000 व्यक्तींच्या गंभीर गुडघेदुखीमध्ये महागडी औषधं किंवा स्टेरॉइड इंजेक्शनची मदत न घेता मोठा फायदा दिला आहे. या थेरपीचा विशेष फायदा म्हणजे याने गुडघ्याला मिळालेला फायदा अनेक वर्ष टिकून राहू शकतो. त्यामुळे हुशार बना आणि गुडघेदुखीवर कोणताही पैसा खर्च करण्याआधी जीवन ऊर्जातील तज्ज्ञ डॉक्टरांचा एकदा सल्ला घ्या. पहिल्या सेशन पासूनच तुम्हाला मोठा फायदा दिसू शकतो. हाडांना बरं करण्याबरोबरच आपल्याला आपल्या रक्तवाहिन्यांची सर्व्हिसिंग करणं पण खूप महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी जवसाची चटणी करून ती आपल्या दोन्ही जेवणांमध्ये न विसरता आपल्याला खायची आहे. आपल्या हाडांमध्ये ग्रीस बनवण्यासाठी व स्नायू आणि हाडे लवचिक ठेवण्यासाठी ओमेगा 3 फॅटी ॲसिड अत्यंत महत्त्वाचे असते आणि शाकाहारी पदार्थांमध्ये सगळ्यात जास्त ओमेगा 3 फॅटी ॲसिड अक्रोडमध्ये आणि जवसामध्ये सापडते. त्यामुळे 100 पर्यंत जर हाडांना ॲक्टिव्ह ठेवायचं असेल, कधी केस गळू द्यायचे नसतील तर रोज 5 अक्रोड रात्री भिजवून सकाळी उठल्याबरोबर खा किंवा हे जर शक्य नसेल तर 2 चमचे जवस किंवा जवसाची चटणी न चुकता दररोज खा. त्याचबरोबर अनेक अभ्यासातून हे पण समोर आलंय की रोज नियमितपणे फळं खाणाऱ्या व्यक्तींना कॅन्सर, डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि हृदयविकार व्हायची शक्यता कमी असते.
व काही फळे तर आपल्या सांध्यांसाठी संजीवनीचं काम करतात. त्यामुळे जर हाडांचा त्रास असेल, अंग दुखत असेल, रक्ताची कमतरता असेल तर आपल्याला अंजीर किंवा पिकलेली केळी, पिकलेला पेरू, अननस, संत्री, डाळिंब किंवा सफरचंद या 7 फळांपैकी एक फळ तरी दररोज न चुकता खायचं आहे. मित्रांनो, जेवढ्या वेगवेगळ्या रंगाची फळे आपण खाऊ तेवढीच वेगवेगळी जीवनसत्व शरीराला मिळत असतात. सर्व प्रकारची फळं ही फायबर आणि vitamin A, vitamin B, C, D, E आणि के यांचा विपुल स्रोत असतात. फळ खाताना अनेक जण फळांची साल काढतात, पण साल काढल्यामुळे फायबर मिळत नाही व जर फायबर मिळाले नाही तर फळांचा पूर्ण फायदा होत नाही. म्हणून जेवढं शक्य होईल तेवढं फळ सालीसकट खा. जर तुम्हाला साल खराब आहे असं वाटत असेल तर फळांवरचं फवारलेलं कीटकनाशक काढण्यासाठी तुम्ही फळांना 10 मिनिटांसाठी बेकिंग सोड्यामध्ये बुडवून ठेवा. 1 चमचा खायचा सोडा 1 लिटर पाण्यामध्ये टाका आणि पाणी हलवून त्यात 10 मिनिटं तुमची फळं बुडवा. फळांवरचे सर्व विषारी घटक पाण्यात ओढले जातील आणि फळांची साल क्लिअर होईल. फक्त फळ खाताना एक नियम लक्षात ठेवा की जेवल्यानंतर किंवा रात्रीच्या वेळेस फळे खाल्ल्याने त्याचा कुठलाही फायदा होत नाही. त्यामुळे फळं कधी जेवणाबरोबर खाऊ नका. एकतर जेवण नसताना खा किंवा जेवणाच्या आधी खा. त्याचबरोबर आपण आपल्या प्रत्येक जेवणात कंपल्सरी लिंबू घेतलं पाहिजे. लिंबामुळे आपली पाचन अग्नी सुधारते, त्वचेचे त्रास बरे होतात. आधुनिक संशोधन तर हे सांगतं की नियमित लिंबू खाणाऱ्या व्यक्तीची किडनी कायम तंदुरुस्त राहते. लिंबामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि आपल्या शरीराच्या 27 महत्त्वाच्या क्रियांसाठी व्हिटॅमिन सी चा रोल अत्यंत महत्त्वाचा असतो. लिंबातून व्हिटॅमिन सी तर मिळतच, पण खास करून डायबिटीसच्या पेशंटने तर प्रत्येक जेवणात लिंबू कंपल्सरी घ्यायलाच पाहिजे, कारण लिंबू पिल्याने अन्नाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होतो आणि त्याच्यामुळे शुगर वाढण्याची शक्यता 60% डाऊन होते. तसेच तुमचं जर पोट साफ होत नसेल तर 1 चमचा सब्जा बी किंवा 1 चमचा हळीव बी किंवा तुळस बी 4 तास पाण्यात भिजवून झोपायच्या आधी पाणी प्यायचंय किंवा प्रत्येक जेवणानंतर 1 चमचा तूप आणि हे सब्जा बी आपल्याला प्यायचं आहे. याने आपल्याला भरपूर फायबर मिळेल आणि पोट पण आरामात साफ होईल. त्याचबरोबर हाडांचा आणि स्नायूंचा त्रास असलेल्या माणसाने वांग, बटाटा, कोबी, फ्लॉवर, गवार, पावटा, मटकी, वटाणा, छोले या वातुळ भाज्या, मैदा आणि मैद्याचे पदार्थ, शिळे अन्न या शरीरात वात तयार करणाऱ्या गोष्टी काळजीपूर्वक टाळल्या पाहिजेत. चहा आणि कॉफीतल्या काही विषारी घटकांमुळेही शरीरात कॅल्शियम आणि व्हिटॅमिनचे ॲब्सॉर्प्शन नीट होत नाही आणि खूपच जर इच्छा असेल तर आपण चहाऐवजी ग्रीन टी पिऊ शकतो. Vitamin A, vitamin B, C, D, E, K हे आपल्या संपूर्ण जीवनाला आधार देत असतात, म्हणून त्यांना जीवनसत्व म्हणतात. हे जीवनसत्व कमी झाल्याने आपल्या शरीरावर काय परिणाम होतात हे आपण बघूया. व्हिटॅमिन एच्या कमतरतेने आपले डोळे आणि दृष्टी कमकुवत होते. व्हिटॅमिन बी ग्रुपच्या कमतरतेने आपल्याला अपचन, शारीरिक वाढ खुंटणे, वारंवार तोंड येणे, चेहऱ्यावर सुरकुत्या, त्वचेवर फोड येणे, डिप्रेशन, निराशा, पायांमध्ये जळजळ, शारीरिक वेदना, केस गळणे इत्यादी त्रास होतात. व्हिटॅमिन B12च्या कमतरतेने सतत अशक्तपणा जाणवतो, कुठल्याही कामात उत्साह वाटत नाही, पायामध्ये क्रॅम्प्स येतात, वेगवेगळ्या स्नायूमध्ये क्रॅम्प्स येतात. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेने आपल्या हिरड्या सुजतात, किडनीवर ताण येतो, पाठीला बाक येतो. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेने आपले दात कमकुवत होतात, कमी वयात दात किडतात, लवकर दात खराब होतात, शरीराच्या सर्व हाडांमध्ये वेदना होतात. मित्रांनो, अनेक अभ्यासातून तर हे स्पष्ट झालंय की व्हिटॅमिन डी नसल्याने आपल्याला आर्थरायटिस, ऑस्टिओआर्थरायटिस किंवा रुमेटॉइड आर्थरायटिस यांपैकी एखादा हाडांचा गंभीर आजार होऊ शकतो. व्हिटॅमिन ई नसल्याने आपली प्रजनन क्षमता कमी होते. व्हिटॅमिन के च्या कमतरतेने शरीरात इंटरनल ब्लिडिंग होऊन टॉयलेटमधून रक्त जाणं किंवा पिरियड्समध्ये अतिरक्तस्राव असे त्रास होऊ शकतात. म्हणून योग्य वेळी शहाणे बना आणि जीवनसत्वांच्या कमतरतेपासून शरीराचं रक्षण करा. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब ही एक छोटी गोष्ट आहे, पण असे व्हिडिओ बनवताना खूप मेहनत लागते. तुमच्या एका लाईकने आणि सबस्क्रिप्शनने आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यासाठी कायमस्वरूपी मोटिवेशन मिळत राहील. त्याचबरोबर तुम्हाला हाडांच्या आरोग्यासंबंधी कोणत्याही गंभीर समस्या असतील, खास करून मणक्याचा किंवा गुडघ्याचा जास्त प्रमाणात त्रास असेल, तर JIVAN URJA अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्यांच्या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेले उपचार आवर्जून घ्या. साल 2009 पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो रुग्णांवर या ट्रीटमेंटने यशस्वी उपचार झाले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला बऱ्या झालेल्या अनेक पेशंटचे फोटो दिसत असतील. ऑपरेशन करण्याआधी जर तुम्ही हे उपचार केले तर हजारो रुग्णांप्रमाणे तुम्हाला या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा होऊ शकेल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.